तर मंडळी तुम्ही बघू शकता आता हे बिस्कीट मी इथे बनवलेले आहे आणि यात मी काही मैदा वगैरे याचा वापर केलेला नाही. अतिशय हेल्दी आपले असे बिस्कीट इथे तयार झालेले आहेत. आणि बघा आता आतून मी तुम्हाला दाखवते किती छान याचा असा आवाज पण छान येतो आणि हे खाताना सुद्धा खूप क्रिस्पी असे बिस्कीट वाटतात आणि अतिशय हेल्दी असे हे बिस्कीट आहे. तर आता आपण बघूया हे मी बिस्कीट कसे बनवले आहे ते. तर आता इथे घेतलेले आहे मी हाफ कप साखर. तर इथे मी जाड साखरेचा वापर करणार आहे. तर जाड साखर आपल्याला अशासाठी घ्यायची आहे की यात आपण हे बिस्किट जेव्हा खातो तर आपल्या तोंडामध्ये छान असं ते क्रंचीपणा येतो त्या साखरेमुळे, म्हणून आपल्याला इथे जाड साखर घ्यायची आहे. आणि आता इथे घेतलेलं आहे मी 1/4 कप दूध. तर बघा आता इथे आपल्याला एकदम गार दूध घ्यायचं नाही आहे, कोमट असेल दूध तर अतिशय उत्तम आणि जर नसेल तरी चालेल, पण एकदम थंड दूध इथे घेऊ नका. आणि आता आपल्याला हे मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. आणि आता पुढे आपण बघणार आहोत की आपण हे बिस्किटसाठी काय काय इन्ग्रेडियंट घेतलेले आहे ते. तर बघा आता इथे घेतलेलं आहे मी 1 कप व्हीट फ्लॉवर. तर बघा मी केव्हाही बिस्किट बनवते तर ते गव्हाच्या पिठापासूनच माझ्या मी व्हिडिओ नेहमी अपलोड करते. तर मी मैद्यापासून फार कमी व्हिडिओ तयार करते, मैद्यापासून मी बिस्किट बनवत नाही. तर गव्हाच्या पिठापासूनच माझे बिस्किटे जास्त बनवलेले असतात. आणि यात घेतलेला आहे आता 1/4 कप सुजी आणि इथे घेतलेला आहे मी 1/4 कप dedicated coconut. माझ्याकडे नव्हतं, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्की वापरा. घरामध्ये जे खोबरं होतं तेच मी किसून इथे घेतलेलं आहे. आणि आता इथे घ्यायचं आहे आपल्याला 1/4 टीस्पून वेलची पावडर. आणि बघा आता इथे माझ्याकडे होतं थोडे बदाम आणि काजू हे मिक्सरमधून मी थोडं बारीक करून घेतलेलं होतं, तर ते त्याचा पूड माझ्याकडे शिल्लक होती म्हणून मी यात टाकते आहे. तर ते ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकायचं तर नका टाकू. तर आता आपल्याला हे सगळं मोहन देण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे 1/4 कप तूप. तर बघा इथे घेतलेलं आहे मी गाईचं साजूक तूप. तर बघा मंडळी, तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेलसुद्धा इथे वापरू शकतात किंवा बटर वापरा. तुमच्याकडे जर बटर असेल तर बटरचा सुद्धा इथे वापर केला तरी चालेल. पण बिस्किट करताना केव्हाही मोहन दिल्याशिवाय बिस्किट करू नका. मोहन दिल्याने काय होतं, आपले बिस्किट अतिशय मऊ पण होतात आणि क्रंचीपणा पण खूप छान येतो या बिस्किटांना. तर एक कमीत कमी एक 2 ते 3 मिनिट मी या आपले जे मिश्रण आहे बिस्किटाचं तर याला हे तूप टाकून त्याचं मोहन दिलेलं होतं 2 ते 3 मिनिटासाठी. तर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा मंडळी, तुम्ही ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितली तरच तुम्हाला कळेल की ही बिस्किट मी कशा प्रकारे बनवली आहे ते. आणि तुम्ही मध्ये जर व्हिडिओ स्किप केले तर तुम्हाला कळणार नाही. तर बघा आता हे आपलं दूध आणि साखरेचं मिश्रण मी घेतलेलं आहे आणि छान अशी साखर थोडी मेल्ट झालेली आहे आणि थोडी शिल्लक आहे. आणि अशा प्रकारे ही साखर आपल्याला इथे घ्यायची आहे. तर एकदम मेल्ट झालेली साखर इथे घेऊ नका. तर त्या आपल्या बिस्किटांना क्रंचीपणा येण्यासाठी थोडी साखर याच्यामध्ये शिल्लक राहिलेली आपल्याला चालणार आहे.
तर हे मेजरमेंट जे आहे ते परफेक्ट आहे आणि तुम्हाला जर काही कमी जास्त वाटलं साखरेचं आणि दुधाचं प्रमाण तर तुम्ही ते वाढवू शकता. पण आता मी हे जे बिस्किट बनवलेले आहे तर ते परफेक्ट मेजरमेंटनेच बनवलेले आहे. तर बघा आता मी व्हिडिओ अजिबात स्किप करत नाही आहे. तर मी आता छानसा असा घट्टसर गोळा बनवणार आहे आणि तुम्हाला जर वाटलं की आपला गोळा अतिशय कडक होतो आहे तर तुम्ही 1 ते 2 चमचे यात दूध टाकू शकता. दूधच टाका, पाण्याचा वापर करू नका. तर मंडळी बघा आता इथे आपला हा गोळा छानसा असा घट्ट मळून झालेला आहे. तर आता तुम्हाला जर असे लाटून हे बिस्किट बनवायचे असतील तर तुम्ही या प्रकारे गोळा बनवला तरी चालेल, पण मी हे बिस्किट लाटून बनवलेले नाही आहे, तर हे मी हातावरती तयार केलेले आहे. तर बघा मंडळी आता हे हातावर बिस्किट मी बनवले आहे. तर हे तुम्हाला ज्या शेपमध्ये हे बिस्किट बनवायचे असतील तर त्या शेपमध्ये तुम्ही बिस्किट बनवू शकता. तर बघा मी असे गोलाकार थोडे अंडाकृती असे बिस्किट इथे बनवलेले आहे. काहीतरी वेगळं म्हणून मी हे बिस्किटाचा शेप इथे बदलवलेला आहे आणि असं खायला पण आणि पाहायला पण आपल्याला खूप छान वाटतात हे बिस्किट. तर असे सगळ्या या गोळ्याचे मी बिस्किट इथे बनवून घेणार आहे. तर बघा आपली जी क्रिएटिव्हिटी आहे तर ती क्रिएटिव्हिटी आपल्याला इथे दाखवायची आहे की तुम्हाला हातावरती तुम्ही कशा प्रकारे हे बिस्किट बनवू शकतात. तुम्हाला जसा शेपमध्ये आवडेल, तुम्हाला काही यावर डिझाईन करायची असेल तर तुम्ही हे बिस्किट इथे बनवू शकता. तर बघा आता एवढ्या गोळ्याचे आपले हे बिस्किट इथे बनलेले आहे. तर आता इथे तेलसुद्धा तापलेलं आहे आणि तेल बघा आता इथे थोडं तापवायचं आहे आणि एकदम गॅस कमी करायचा आहे. गॅस वाढवलेला ठेवू नका, याचं काय होईल हे बिस्किट वितळतात आणि मग तुमचे बिस्किट हे चांगले होणार नाहीत. तर तेलाचं हे जे प्रमाण आहे गॅस ठेवण्याचं तर हे तुम्ही नक्की आवर्जून याची काळजी घ्या आणि त्या प्रकारे हे तेलाचं टेम्परेचर तुम्ही ठेवा. तर बघा आता तेलात टाकताबरोबर आपल्याला एकदम हे बिस्किट हलवायचे नाही आहे. तर बघा आता कोणकोणतं बिस्किट माझं सुद्धा विरतं आहे, म्हणजे तेलाचं जे टेम्परेचर आहे तर ते व्यवस्थित आपल्याला मेजरमेंट यायला पाहिजे. तर बघा आता 1-2 बिस्किट माझं विरलं होतं ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि बाकीचे हे बिस्किट माझे छान इथे फ्राय झालेले आहे. तर असा बिस्किटांचा असा सोनेरी रंग येईल, असे खरपूस हे तळले जातील तोपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही जर गॅस मोठा केला आणि हे बिस्किट टाकले आणि तेल तापलेलं असलं तर तुमचे आतून बिस्किट कच्चे राहतील, म्हणून तेल तापवून गॅस हा अगदी मीडियम ठेवायचा आणि मग त्यावरती हे बिस्किट आपल्याला तळायचे आहे. तर बघा आता या स्टेपला आपल्याला बिस्किट हे काढून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी सर्व बिस्किट तळून घेतलेले आहे आणि 1 कप पिठामध्ये माझे हे एवढे बिस्किट इथे तयार झालेले आहे. आणि आता बघूया आपल्या आतून हे बिस्किट कसे झालेले आहे ते. तर पहा किती छान आपले हे बिस्किट आतून पण छान असे तळले गेलेले आहे आणि खायला तर अतिशय क्रिस्पी बिस्किट लागत होते. तर चला मग भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.